साहेब, तुम्ही थोडंसं मोठं मन करा. खरंच त्या माणसाने माझा शब्द त्याच वेळेस तो पकडला आणि बरकलेंना म्हटलो, आज ते मट मोठं मन दाखवताय तर तुम्ही सुद्धा आज थोडंसं मोठं मन दाखवा. आणि गावकरी राव काय करी या उक्तीप्रमाणे तुम्ही सर्वांनी मला साथ दिली, त्याबद्दल मी तुमचा खरंच मनापासून धन्यवाद देतो.
केस सुनावणीला कोर्टाने दिलेली होती. त्यामध्ये आमच्या वतीने सुद्धा आम्ही आमची बाजू मांडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय लागतंय, विषय सोडवायची दोन्ही बाजूची मानसिकता असावी लागते. असाच एक विषय आमच्या राजेवाडीमध्ये स्मशानभूमीला एक जायचा विषय होता, त्यात मोहिते होते, दिवाण साहेबांचा पण त्यात लागून एक गट होता. तर त्यावेळी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना मी बोललो, त्यांनी चांगलं सहकार्य दाखवलं, त्यामुळे तो विषय.
गावातले उपस्थित नागरिकांना आमच्या कुटुंबावतीनं मी स्वागत करतो. ज्यावेळेला एखादा प्रकल्प उभा राहतो त्यावेळेला त्या प्रकल्पासोबत बऱ्याच गोष्टी येतात आणि त्या संयमानं हाताळायच्या असतात, असं आम्हाला शिक्षण दिलं होतं. आणि अनेक कसोट्या पार करत करत आम्ही एका बाजूला महाऊर्जा प्रकल्प उभा करत होतो, त्याच वेळेला सर्वांशी जुळवून घेऊन कसं जाता येईल याचा विचार करत होतो. आणि शेवटी एक असा कुठेतरी माणूस लागतो की जो तुम्हाला पुढे घेऊन जातो, ढकलून घेऊन जातो, आणि ते काम नजन साहेबांनी केलं. त्यामुळे हा विषय संपलाय आणि इथून पुढे आपण एकत्र काम करा.